शिवारी वारी झोपला बघ किती झाली रात्र. कोण आहे? कमेंट करा. बघ किती झाली रात्र. हाय, हॅलो, कोण आहे? दोन दोघ जण कमेंट करा, मगच मला कळेल की जे कोणी आहेत. नमस्कार, जे कोणी आहेत त्यांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. सतीश दादा, आमची मुंबई केळवाली, जेवण झालं तुझं? हो, झालं माझं.
भोवताली दाटला अंधार दुःखाचा जरी.
सॉरी, फोन आला होता. लाईव्ह घेत जा स्टार. घेते ना, घेते ना, त्याच्यामुळेच लाईव्ह घेते. वेळ मिळत नाही हल्ली, पण तरी वेळ काढते आणि लाईव्ह घेते. लाईव्हला सगळे तसे यायला तरी पाहिजे ना. लाईव्ह घेतीच आहे.
जेवण झालं सतीश दादा तुमचं? सतीश दादा जेवण झालं? लाईव्ह घेत घेतीच आहे लाईव्ह. फास्ट कमेंट करा. चॅनलला नवीन असाल तसं चॅनल सबस्क्राईब करा. चला फास्ट जॉईन व्हा लाईव्हला. जे जे कोणी आहेत लवकर जॉईन व्हा. जास्त वेळ नाही आहे, फक्त अर्धा तासच आहे. तर अर्धा तास बऱ्याच गप्पा होऊ शकतात आपल्या, बऱ्याच गप्पा मारू शकतो आपण. तर फास्ट जॉईन व्हा लाईव्हला. बऱ्याच गप्पा गोष्टी करता येतात आपल्याला. जास्त वेळ नाही, मी पण <clears throat> आजारी आहे, सो तरी लाईव्हला यायची मला, तुम्हाला सगळ्यांना बोलायचे. सगळ्यांचं जेवण झालंय का? लाईव्ह मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांचं जेवण झालंय का? सिद्धेश्वर गायकवाड नमस्कार. बेस्टीताई मानाचं सॅल्यूट. नमस्कार तुम्हालाही सॅल्यूट. जेवण झालं का तुमचं? कशी आहेस ताई? ठीक आहे, ठीक आहे. थोडंसं आहे सर्दी, दुपारी त्रास झाला, पण अजून आमचं ॲन्युअल फंक्शन सुरूच होत नाही, पोट ढकललं गेलंय त्याच्यामुळे. पण ठीक आहे आता, एवढी पण हे नाहीये, ठीक आहे. पण आजारी पडले म्हणून जबाबदारी थांबत नाही, कामं करावीच लागतात. जबाबदारीला सुट्टी नसती कधीच.
आज जास्त वेळ मी लाईव्ह घेणारच नाहीये तसंही, थोडाच वेळ लाईव्हला येणार. नाही अजून झालं, ऑफिसला आहे, बाहेर खूप पाऊस चालू आहे म्हणून. पाऊस आत्ता पाऊस? Pune eleven hi hi Pune eleven. अगं ताई, कालपासून इकडे पाऊस चालू झालेला आहे. आपल्याला काय पाऊस सुरू झालेला आहे? अवकाळी पाऊस. आता कुठला अवकाळी पाऊस थंडीच्या दिवसात? <clears throat> Pune eleven हाय. अहो कुठून? मी पुण्यातूनच. चला, नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि लाईक करा, म्हणजे जेव्हा मी लाईव्ह येईल तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन येईल सगळ्यात अगोदर. व्हिडिओज जे काही आहेत माझे ते त्याची सगळ्याची नोटिफिकेशन. ओके, चला लाईक करा आणि सबस्क्राईब करा, मग मला thank you पण म्हणता येईल. फास्ट. ताई तू जेवलीस का? हो, जस्ट जेवले सिद्धेश्वर दादा, जस्ट जेवण झालेलं आहे. आता टॅबलेट्स घ्यायचे सगळे आणि वाफ घ्यायची आहे गरम पाण्याची, कारण रोज आई रागवत रागवतीये वाफ घे वाफ घे म्हणून, तर वाफ घ्यायचे आता. आज कसा गेला दिवस? हेक्टिक चाललेत माझे सध्या दिवस, खूप हेक्टिक चाललेत. काय सांगू. काय मेनू होता आज? तुम्ही अगोदर सबस्क्राईब केलं का चॅनलला आणि लाईक केलं का ते सांग.
केलं ना? Okay, thank you so much. आज काही मेनू नव्हतं असं स्पेशल. हरभऱ्याची भिजवून डाळ केली होती आणि आणि ती सकाळचीच होती आणि ती सकाळचीच होती, असं स्पेशल असं काही नव्हतं, कारण तब्येत बरी होती, स्पेशल काही करायचं मूड नव्हतं. आणि संध्याकाळी कसं क्लासेस असतात ना, तो लोड पडतो सगळा. मुलं जातातच आठ वाजता आणि मग तिथून पुढे स्वयंपाक सगळ्या गोष्टीचा लोड पडतो ना दादा. काय नाही केलं तुम्ही, सबस्क्राईब नाही केलं आणि फिफ्थ लाईक तुमचा व्हायला पाहिजे ना. आणि आता किचन ओटा. सकाळी किती वाजता जाते स्कूलला? सकाळी जाते साडेसातला स्कूलला, म्हणजे आठची आहे, पाच ते सहा किलोमीटर आहे स्कूल इथून. पावणे आठला निघते, पंधरा मिनिटात पोहोचून जाते, कारण रस्त्यावर कोणी नसतं, गाडीचं स्पीड पंचेचाळीस प्लस असतो, पोचून जाते. आणि रस्ते पण छान आहेत पुण्यातले. पंधरा मिनिटात पोहोचून जाते शाळेत. खोकला जास्त आहे काय? हो, खूप. ऍक्च्युली खोकला नव्हता, सर्दी जी काही आहे ते कमी होत नव्हती. कदम दादा बऱ्याच दिवसांनी आलेले आहेत तुम्ही लाईव्हला. झालं का जेवण कदम दादा? लाईक करा लाईव्हला, चला फास्ट. खोकला जास्त आहे, आजच वाढलेला आहे खोकला. नव्हती काल सर्दी खूप होती, पण खोकला आजच झालाय, माहिती नाही. Like done, thank you so much. बरेच दिवसांनी आलेत कदम दादा, कसं काय? अहो कुठून? अहो पुण्यातून. किती वेळा सांगितलं तुम्ही, मला माहिती आहे मी माझ्या सबस्क्रायबर्सना विसरत नाही. तुम्ही अगोदर सबस्क्राईब केले होते. मी जेव्हा दुपारी लाईव्ह घेत होते तेव्हा तुम्ही लाईव्ह. डॉक्टरकडे जावा.
ॲक्च्युली मला सगळे गोळ्या माहिती आहेत, त्याच्यामुळे ट्रीटमेंट माझे मी लगेच घरी सुरू करते. जर खूपच अगदी हाताबाहेर गेली कंडिशन तरच डॉक्टरकडे जाते. काल घेतल्या गोळ्या, त्याच्याने बरं वाटलं मला. आता बघायचं, जर नाही ठीक झालं तर डॉक्टरकडेच डॉक्टरकडेच शेवटचा उपाय तोच आहे. कारण बरेच पाणी तापून वाफ घे, हो तेच करणार आहे आता, वाफच घेणार आहे. थोडी म्हणलं कामं आवरली आणि वाफ घेतलं की कसं पटकन झोपायचं असतं. सो त्याच्यामुळे म्हणलं वाफ घेतल्यानंतर थोडीशी कामं आवरली ना मग निवांत वाफ घेऊन झोपता येतं. तोपर्यंत म्हणलं तुमच्यासोबत घरचा उपाय, हो मी घरचा उपायच करते आहे. म्हणजे सध्या वाफ घेतलेले आहे आणि वाफ घ्यायचं सुरू आहे आणि टॅबलेट्स तर सुरू आहेतच आहेत. ओके, नेटचा प्रॉब्लेम झाला होता, पुन्हा आलं मी, पुन्हा दोन मिनिटापासून सुरू आहे. काय राव.
घरचा उपाय घरचा उपायच सुरू आहे आता. ठीक आहे, ठेवतीच आहे पाणी तापवायला. चला, मला वाटतं लाईव्ह एंड करावा आज. खूपच थकवा आलेला आहे आणि कोणी असं अजून तरी येत नाहीत. आहेत का सगळे? घरचा वैद्य, हो घरचाच वैद्य करते आहे. कारण पाणी तापवून वाफ घे, पाणी तापवून घेते आहे. डॉक्टरांकडे जावा. ॲक्च्युली कसं सगळ्या गोष्टी मला गोळ्या माहिती आहेत, <clears throat> त्यामुळे मी लगेच डॉक्टरांकडे जात नाही. खूपच काही आउट ऑफ the control गेलं तर मग मी डॉक्टरांना प्रेफर करतेच. तू माझ्या ताईसारखी दिसते ताई. Thank you so much Pune eleven. सगळे खूप चांगले मेंबर्स आहेत माझ्या सबस्क्रिप्शनला. चला कमेंट करा फास्ट फास्ट कमेंट करा. चलो बाय, एंड करू मी हा लाईव्ह.